जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपल्या सहर्ष स्वागत. मित्र हो, भाजपाचा असली चेहरा उघड आणि भाजपाने सतत मराठ्यावर कसा अन्याय केला आणि मराठा साम्राज्य कसं उद्ध्वस्त केलं या विषयावर आपण आज बोलणार आहोत. आणि मी आहे शिवाजी सावंत. सांगायचं तात्पर्य, या व्हिडिओच्या माध्यमातून भाजपचा असली चेहरा आपल्याला अगोदर माहीत होता, पण तो प्रामुख्यानं आज फडणवीसांची गटनेतेपदी निवड करून आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळणार आहे आणि पाहायला मिळाला. कारण आज महाराष्ट्राच्या विधान परिषद विध विधिमंडळासाठी भारतीय जनता पक्षाचा विधिमंडळ गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाली आहे आणि ते उद्या साडेपाच वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अशा वेळी विचार जर केला तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका प्रत्येक वेळी प्रत्येकजण देवेंद्र फडणवीसासहित सांगत होते. त्यांना ज्या ज्यावेळी पत्रकारांनी विचारलं तुमचा मुख्यमंत्री कोण असेल, त्यावेळेस ते सांगत होते की आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवत आहोत. म्हणजे मराठा निवडणूक लढवायची ती मराठा चेहऱ्याच्या नावाखाली, कारण प्रत्येकाला वाटत होतं जर या निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या नावाखाली होत आहेत तेव्हा भारतीय जनता पक्षाची एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी संमती आहे आणि शे गृहीत धरूनच लोकांपुढं हा भारतीय जनता पक्ष गेला. पण त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरमधून भारताचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी एक सुतोवाच केलं होतं आणि ते सुतोवाच होतं की दोन हजार एकोणतीसमध्ये एकट्या भाजपाची सत्ता आपल्याला आणायची, त्या दृष्टीने काम करा. पण तिथे नेमके तुम्ही आम्ही मराठ्यांनी डोळेझाक केली. त्यांनी दोन हजार एकोणतीस सांगितलं होतं, पण ते दोन हजार चोवीसमध्येच घडवून आणलं. त्यातले त्यात त्यांनी काय केलं की ऐनवेळी शिंदे गद्दारी करू शकतील किंवा फुटतील, अजित पवार गद्दारी करू शकतील किंवा फुटतील, म्हणून या पक्षाला खिळखिळं करण्यासाठी त्यांच्या निशाणीवर आपले काही समर्थक आमदार त्यांच्या गोटात पाठवले. मग दहा बारा आमदार एकनाथ शिंदे यांच्या गोटात पाठवले, तर पाच सहा आमदार अजित पवार यांच्या गोटात पाठवले व तिथून ते निवडून आणले सुद्धा. मग अशा वेळी आज एकनाथ शिंदे किंवा अजित पवार हे जरी बाजूला झाले तरी भाजपाकडे मिळालेलं संख्याबळ हे एकशे बत्तीस आणि त्यांना त्यांच्या समर्थक अपक्ष किंवा मित्रपक्षाचे आमदार पाच असं त्यांचं संख्याबळ झाले एकशे सदतीस. तर या एकशे सदतीस म्हणजे पूर्ण बहुमतच आहे, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्री बनण्यासाठी संख्याबळ लागतं ते एकशे पंचेचाळीस. आणि जरीही करता अजित पवार किंवा एकनाथ शिंदे या दोघांनीही बाजूला होण्याचा निर्णय घेतला तरी देखील सुद्धा त्यांच्या पक्षाला खिंडार पडू शकतो. एकनाथ शिंदेचा उद्धव ठाकरे होऊ शकतो, कारण एकनाथ शिंदेच्या पक्षात सुद्धा दुसरा एखादा शिंदे होऊ शकतो किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दुसरा अजित पवार उगवू शकतो, हे शंभर टक्के ठरलेलं होतं. कारण दोन्ही पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाने आपले समर्थक आमदार पेरले होते आणि त्यांच्या तिकिटावर निवडून आणले होते. त्यामुळे एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असोत, धोबी का कुत्ता घर का ना घाट का अशी त्यांची परिस्थिती झाली आणि नाविलाज असतो त्यांना या महायुतीमध्ये बिनशर्त पाठिंबा द्यावा लागला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये या बारा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये सहा कोटी असणारा मराठा समाज आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये आजच्या घडीला निश्चित आकडा मला माहीत नाही, पण दोनशे पुढच्या दोनशे आठच्या पुढे असलेले मराठा आमदार असून सुद्धा मराठा मुख्यमंत्री होत नाही. मोठी खेदाची गोष्ट आहे. मराठे आणि या मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले म्हणले होते म्हण म्हणत होते. दोन तीन जिल्ह्याचं स्वराज्य असणारे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या तख्ताला खाली झुकवलं होतं, पण आज मराठे मात्र दिल्लीच्या तख्तापुढे झुकताना दिसत आहेत, वाकताना दिसत आहेत आणि शर्मेने मान खाली घालताना सुद्धा दिसत आहेत. अशा वेळी या महाराष्ट्रातली सहा कोटी मराठा समाज असणारा या समाजाचा नेता मुख्यमंत्री होत नाही म्हणजे भाजपाच्या मनात काय चाल असेल हे तुम्ही लक्षातही घेतलं पाहिजे. कारण स्वतः पंतप्रधान हे ओबीसी आहे आणि ते प्रत्येक भाषणातून ओबीसी विषयी बोलतात आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा बहुतांश भाषणातून सांगितलं होतं की ओबीसी आमचा डी एन ए आहे, आमची सर्व टीम किंवा आमची नेते मंडळी ही सर्व ओबीसी आहेत व आम्ही आम्ही ओबीसी सर्व, जो ओबीसी की बात करेगा वो देश पे राज करेगा, या भाषणातून त्यांच्या आणि त्यांचा डी एन ए ओबीसीचा हे सांगून सुद्धा मराठा आमदारांच्या डोळ्यामध्ये माती पडली असं म्हटलं तर वाईट वाटून घेऊ नका. कारण एवढे मराठा आमदार असून सुद्धा यांना एकही मराठा मुख्यमंत्री होताना दिसत नाही का? ज्यावेळेस निवडणुका चालू होत्या त्यावेळेस मात्र तोंडामध्ये आव आणून एकनाथ शिंदेंची भरभरून स्तुती करून एकनाथ शिंदेंना त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका आम्ही लढवत आहोत असं लोकांना आम्हीच दाखवलं. कारण निवडणुकीमध्ये मराठा चेहरा पुढे केला आणि आयत्या वेळी ब्राह्मण मुख्यमंत्री करून भाजपानं महाराष्ट्रासोबत गद्दारी केली. ही गद्दारी भाजपाला एक वेळ महागात पडणार आहे हे त्यांनी विसरू नये. अशा वेळी मुद्दाम मराठ्यामध्ये फूट पाडण्यासाठी काही चाटुकार आमदार त्यांनी हाताशी धरले होते. ही चाटुकार मंडळी नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, प्रसाद लाड असतील, राम कदम असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, हेच मराठ्यावर जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर म्हणा किंवा आणखीन कुठल्याही पार्श्वभूमीवर म्हणा बोलून मराठ्या मराठ्यांमध्ये फूट पाडत होते. नितेश राणे तर मुसलमानाविषयी एवढं बोलून त्यांच्या मशिदी पाडा, त्यांचं नमाज पठण बंद करा इथपर्यंत यांनी भाषा वापरली. म्हणजे यांना मुस्लिमही हवे नाहीत, मराठाही हवे नाहीत, फक्त राज्य मात्र मराठ्यांच्या जीवावर करायचं, चेहरा मात्र मराठ्यांचा द्यायचा आणि विश्वासघातही मराठ्यांचा करायचा. मित्र हो, हा आहे भाजपचा असली चेहरा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि नंतर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपली कमेंट अवश्य कळवा, कारण तुमच्या कमेंट मी पूर्ण वाचत असतो आणि त्या कमेंटमधून मला पुढच्या व्हिडिओसाठी ऊर्जा मिळत असते. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय.